जे आमचे शत्रू आणि ते दोस्त उत्तमराव राव त्याचप्रमाणे आमचे पहिल्यापासून जे बसतात सगळे मागाव राहिलेले पुढे बसलेले सगळं नेत्या मंडळी त्याला या युतीला वैयक्तिक मागा विरोध होता परंतु बह्या आणि अर्जुनदानी सांगितलं की आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला शांतपणे राजकारण करायचं विकास करत असेल तर आपल्याला उत्तमरावांच्या बरोबर जमून घ्यावं हो लागणार आहे आणि ज्यावेळेस विमान आलं बारामती नागपूरला गेलं नागपूरनं महागावी आलं आणि उतंबरावांनी त्यांची भूमिका ठाम ठेवली मी वेळापूरच्या सभेमध्ये जाणून बुजून तुम्हाला शब्द दिला नाही कारण मला तुमच्या सगळ्याचे चेहरे बघायचे <laughs> एखादा माणूस हे आपला कार्यकर्ता आहे म्हणून मी शब्द दिले आता त्या हा मला उदाहरण दिलं मी त्याला कारण आहे का की मला एवढे सांगायचं होतं की माझा एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याला मी दिलेला शब्द पाळतो म्हणल्या उत्तमरावला दिलेला शब्द मी का नाही पळणार मी सुद्धा आम्ही पाळू की शब्द असा आहे की याच्या अशेंबी निवडणुकीमध्ये चंद्रा पूर्णपणे आमचा पाठिंबा राहील फक्त आठ एकच आहे की पक्षातून अर्ज असला पाहिजे किंवा अपक्ष दुसरामुळे घ्या आम्ही नाही आणणार आम्ही नाही आणणार तुम्ही तुताडे घेतले तर शंभर टक्के अपक्ष भरायला शंभर टक्के आणि दुसरं असं एखादा फॉर्म नाही भरला काय उत्तम का उत्तमरावने नाही फॉर्म भरला दुसरा कोणी फॉर्म भरला तर त्यांच्या आणि बाह्याच्या आधी विचारानं विचारांना नाव सुचवलं जाईल जे मान्य करून त्याला आम्ही पाठिंबा उत्तमरावनी सांगल ते माणूस ते उत्तमराव सांगतील तो माणूस आपण विचार करू नाही विचार करू पण उत्तमराव सांगतील तो बरोबर सांगा मी सांगतोय तीन पण त्यापैकी उत्तमराव सांगतील तोच अर्जुन कशाला मध्ये अजून तीन नाव सांगतील त्यापैकी तुम्ही आम्हाला तीन नाव सांगायचे बरोबर त्याबरोबर आपण चर्चा करायची आणि तीन पैकी एक तरी सांगा तू सांग

शंभर टक्के नाही नाही शंभर टक्के झाला पाहिजे आता आम्ही सभापती काय बोललो नाही जेव्हा जेव्हा तीन आम्ही बोलतो करतो सगळं असं द्या पण मारायचं नाही आम्ही आमचे चर्न म्हणून सगळं लावून काम करू शर्म न दिले कुठं आमदार पत्ता मारायचं आम्ही आलोय तर ओपन आलोय वेळापूर सांगितलं नाही आपण म्हणजे आपण बसायचं बसायच तेवढ्यासाठी सांगितलं आपण सगळ्यांना नुकसान करायचं निश्चित पण आहे उत्तमराव धन्यवाद देणार आहे की आता चाळीस वर्षाचे आपले जे काय मतभेद होते ते मजबती घेतले आज बॉलर बर मला लग्नाला जायचंय आणि तुम्ही शब्द दिलाय घर

पाठी असल्या माणसाला हुडकून हुडकून काढत असते कुठला सुद्धा आता अर्जुनदाकडे बहिल्याकडे येतात सगळी माणसं पण माझ्याकडे तिसरी माणसं आणि तुमच्या बघ एखादा कोण आला माझ्याकडे काय चुकून तर तुम वळखायला आलं पाहिजे की हे आपला कार्यकर्ता आहे जाणकारांचा कार्यकर्ता नाही आपला कार्यकर्ता एवढंच <laughs> समजावं म्हणून मी त्याविषयी बोललो ना, नाही आणि ते बोललो नाही की बरोबर आपण दोन साड्यां काम करायचंय ആ അതെ തന്നെ മല ഫോ എവടെ സാഹ ലിരിക്ക സാങ്കാ